नमस्कार, लोकआत्मा न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. लोकआत्मा न्यूज चॅनलच्या बातमीचा दणका, शासनाकडून दखल. अंबड येथील पशुसंवर्धन विभागातील पशुवैद्यकीय दवाखान्यात एका नागरिकास कुत्र्याच्या उपचारासाठी विचारणा करताना उपचार न देता धमकी दिल्याची घटना घडली. सदर घटना 3 डिसेंबर 2025 रोजी घडली होती. घटनेचा व्हिडिओ नागरिकाने स्वतः मोबाईलमध्ये चित्रित केला होता. या प्रकरणाबाबत विलास देवराव म्हस्के यांनी पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर जोत्सना गुव्हाडे यांच्याविरुद्ध वरिष्ठांमध्ये लेखी तक्रार दाखल केली. लोकआत्मा न्यूज चॅनलवर बातमी प्रसारित होताच शासनाकडून दखल घेण्यात आली. दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी पशुसंवर्धन विभागाने चौकशी समिती नेमली. सहाय्यक आयुक्त सुरेखा माने यांनी अंबडच्या दवाखान्याला भेट देऊन तक्रारदार व डॉक्टर यांची बाजू ऐकली. चौकशी अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की सखोल चौकशी करून दोषी आढळल्यास नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल, असे लोकआत्मा न्यूज चॅनलशी बोलताना सहाय्यक आयुक्त माने यांनी सांगितले.
मॅडम, काय सांगणार होता? आज तुम्ही चौकशीसाठी आला होता तिथे, याबद्दल आपण काय माहिती द्याल?
होय, मी डॉक्टर सुरेखा माने, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन. मी जालन्यावरून आले, जिल्हास्तरावरून. चौकशी समितीमध्ये मला अध्यक्ष म्हणून पाठवलेलं आहे. इथल्या ज्या महिला अधिकारी आहेत, डॉक्टर गुव्हाडे मॅडम, त्यांच्याविषयी तक्रार होती शेतकऱ्यांची की त्या बोलताना उद्धट बोलतात किंवा बोलण्यामध्ये त्यांच्या ऑनेस्टी नाही आहे आणि लोकसेवक असताना असंही करतात. त्याचबरोबर काही जणांची त्यांचे कुत्रे मेलेत म्हणून तक्रार होती. तर त्या संबंधात आम्ही सविस्तर माहिती घेतलेली आहे. जे म्हस्के साहेब आहेत ज्यांची तक्रार होते त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर ज्या पशुधन विकास अधिकारी आहेत ज्यांच्याबद्दल तक्रार आहे त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि त्या अन्वये त्यांच्यावर जी काही कार्यवाही अपेक्षित आहे, प्रशासकीय कार्यवाही, ती नक्कीच करण्यात येईल. आणि मी परत एकदा याद्वारे सांगते की पशुपालकांना तुम्ही सरकारी दवाखान्याचा लाभ घेत चला, वेळेवर लसीकरण करत चला. फूट अँड माउथ म्हणजे जे लाळ खुरकत वगैरे इतर लसीकरण जे असतात ते लसीकरण घेत चला. आणि जरी पदं रिक्त असली तरी आपण सर्वांनी एकत्र काम करून आपल्याला हा जिल्हा सुखसमृद्ध करायचा आहे. त्यामुळे त्यांच्यावर ह्या बाबतीत चौकशीचा अहवाल लवकर सादर केला जाईल वरिष्ठांकडे.
लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.